कोकण म्हणजे निसर्ग, श्रद्धा आणि सण उत्सवांची भूमी. कोकणला सणांचं माहेरघर असं देखील संबोधलं जातं आणि या भूमीतील सर्वात मोठा, सर्वांचा आवडता आणि जिव्हाळ्याचा सण म्हणजे गणेशोत्सव. यंदा 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी साजरी होतीये आणि त्याच्या स्वागतासाठी संपूर्ण कोकण देखील सज्ज होत आहे. याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक मूर्तिशाळांमध्ये सध्या गणेश मूर्ती तयार करण्याची जोरदार लगबग सुरू आहे. गणेश मूर्ती बनवण्याच्या कामाकडे केवळ व्यवसाय म्हणून न पाहता श्रद्धा, परंपरा आणि कलेचा संगम म्हणून देखील पाहिलं जातं. प्रत्येक मूर्ती ही केवळ गणपतीचं रूप नाही, तर भक्तीचा आणि कोकणातील कलावैभवाचा एक सुंदर नमुना असतो. विशेषतः शाडू मातीच्या मूर्तींना प्राधान्य दिलं जातंय. पर्यावरणस्नेही आणि पारंपरिक मूल्य जपणाऱ्या या मूर्ती आजच्या काळात देखील अधिक महत्त्वाच्या ठरत आहेत. या मूर्ती केवळ नयनरम्य नसतात, तर विसर्जनानंतर पर्यावरणावर कोणताही नकारात्मक परिणाम न करता पाण्यामध्ये विलीन होतात. यामुळे कोकणात शाडू मातीच्या मूर्तींची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मूर्तिकार दिवसरात्र मेहनत करतायत. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाची आवड, श्रद्धा आणि कल्पना लक्षात घेऊन विविध रूपातील बाप्पा घडवले जात आहेत. कुठे बालरूपातील गणपती, कुठे विघ्नहर्ता, तर कुठे पारंपरिक आरास.
आमच्या थंय येवा. जय देव जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थंय येवा. गिलाव्याच्या भीतीर कमळा रंगवली, सगळ्या घराची जमीन सारवली. दमानिक बेलद्या माडाची पाना, वर्षाचो चोपाळो तुझीच खुना. मधोमध त्याच्या चौरंग ठेवलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थंय येवा. जय देव जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थंय येवा. येशीत त्या दिवसाक नेवरेनी मोदक, दुसऱ्या दिवसाक अळवाचा रांदाप, आंबाडे करांदे भाजयेची मुळा, फणसाचे घोटयो केले हात गोळा, तुझ्यासाठी भोपळो राकान ठेवलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थंय येवा. जय देव जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थंय येवा.
रातभर तुझ्या पुढे भजनानी आरती, दिवसा तुझ्या.
आता बघाल तर आमचे आजोबापासून आजोबा करायचे पहिले मूर्ती, त्याच्यानंतर त्यांचे मुलगे आणि आता आम्ही बनवतोय, म्हणजे आमची ही तिसरी पिढी आहे. एक वेगळाच आनंद असतो. मुंबईहून आमचे भाऊ येतात, गोव्याला भाऊ आहे तो पण येतो आणि सगळे घरातली माणसं एकत्र येऊन <clears throat> आम्ही हा 2-3 महिने काम करतो आणि पूर्ण घर गणपतीने भरलेलं असतं. एक आनंद वेगळाच असतो तो. आणि ज्या दिवशी सगळे आपल्या गणपती घरी जातात त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला सगळं घर असं उघडं वाटतंय, म्हणजे खूप थोडंसं वाईटही वाटतं की पूर्ण घर भरलेलं असतं आणि एकदम सगळे गणपती जातात आपापल्या घरी आणि पूर्ण घर खाली होतं. म्हणजे इकडे यायला थोडंसं आम्हाला म्हणजे वेगळंच वाटतं.